हॅलो मित्रांनो, आज आलो होतो मी सकाळ सकाळ उठलो होतो. उठून म्हणलं दूध आणाया जावं म्हणलं. दूध घेतलं कॅटलीमध्ये. इकडून आलो मी रस्त्यानं. दूध घेतलं, अर्धा लिटर घेतलं. आज सुट्टीवरच होतो. आजचं माझं सकाळ सकाळचं काय काम असतंय भटीवर बघा. सकाळ सकाळ कसे भटीवर असतंय सुमसान सकाळ सकाळ, म्हणजे असं फ्रेश वाटतंय, एकदम फ्रेश. रस्त्यानं यायला लागलो होतो, नुसता रस्त्याला फुफुटा झाला इकडं. या फुफुट्यानं चालाय पण येत नाही रस्त्यानं. रस्त्यात असा फुफुटा झालेला असतो की गोट्या इतकाला फुफुटा असतं. ह्याच्यावर तुकडे आत फेकतात, खराब तुकडे असले त्या रस्त्यावर टाकून देतात. ह्याच्यावर खराब तुकडे टाकल्याच्या नंतर पुन्हा काय होतंय, ती असं बुकणा होतंय, असा असा बारीक बुकणा होतं. हे असले तुकडे असते तर खराब खराब इकडे टाकून दिले, चांगले चांगले निवडून ठेवलेले आहेत तिथं. म्हणजे भटीतले निघलेले खराब तुकडे टाकून देते. तर पुन्हा हे असं ट्रॅक्टर फिक्टर त्याच्यावर जाऊन भुगा होतंय, असं एकदम बारीक एकदम पिठासारखं सगळं पिठच होऊन बसत आहे. सगळं रस्त्यानं चालाय पण येत नाही. इतका फुफुटा पायाला लागतोय की आधीच्या बाहेर फुफुटा, सगळे पाय पांढरे शिपट होते, तर पाय बी पांढरे होते, पुन्हा पॅन्टसुद्धा पांढरी होती. या इकडं पोपट्या इकडल्या काल थापलेला आहे, इकडल्या गारेवाले नाही, दुसऱ्याची भट्टी आहे, माझी भट्टी नाही, माझी भट्टी खाली आहे. मी आलतो वरल्या भट्टीवर वरून दूध नेण्यासाठी आलो होतो. मी रस्त्यानं चाललोय तर नुसता फुफुटा माझ्या पायाला चिटकायला लागलाय, बुटाला बी सगळा फुफुटा लागायला. सकाळ सकाळ गार थंड लागायला लागलं होतं बूट, त्याच्यामुळे बूटही घातला होता. स्वेटर घालून दूध आणायला गेलतो. म्हणजे 7च्या आधी जावं लागतं रोडला, दूध तवा भेटतं या. मग 7च्या आधी जाऊन मी दूध घेऊन आलो होतो. ही चिखल पडला होता, ती आले नव्हते गारेवाले अजून, त्यांच्या तिकडे काहीतरी झालं होतं म्हणून आले नाहीत. उद्याच्याला येतील आता हे थापायला, आज काय येणार नाहीत थापायला, उद्याच्याला नंतर येतील थापायला. इथं गाड्या लागल्या दोन दोन. शेजाऱ्याच्या इथं पाहुणे आले होते वाटते, ती अजून उठले नाही तर झोपेतून, झोपलेलेच आहेत वाटतं. ही भटीवरले घरे आहेत आमचे, इकडले शेजारी होते राहणारे. इकडं माझं घर आहे, इकडं गाडी ही माझी लावलेली आहे गाडी. इकडं घरी आता म्हणलं दूध आणावं, बायको झोपली होती. मी अगोदर दूध घेऊन आलो, म्हणलं आता दूध घेऊन यावं. पुन्हा मग म्हणलं बाथरूमला हे जावं. बाथरूमला जाण्यासाठी मग म्हणलं पुन्हा हे दूध द्यावं, मग नंतर जावं म्हणलं. मग इथं ही दूध आणून ठेवावं म्हणलं घरात, मांजर सांडील पुन्हा म्हणलं, त्याच्यामुळं मी कडी ही लावून जातो या. तशी आता बघितली असेल तुम्ही कडी लावायला. म्हणलं आता चला बाथरूमला जाऊन यावं. बाथरूमला निघालो मी. बाथरूमला जाण्याच्या अगोदर म्हणलं मायला हे बल्ब तर लागलेलाच होता इथं, बल्ब बी बंद करावा म्हणलं. सकाळ सकाळ दिवस अजून निघाला नाही. काटाड्या टाकल्या होत्या मध्ये, पलीकडे जाईना बल्ब बंद करण्यासाठी. मग मी काठी घेतली, तिथं काठी ठेवलेली होती, ती काठीनं असं खटका दाबला तेव्हा बल्ब बंद झाला. बल्ब बंद झाल्याच्या नंतर म्हणलं आता पाणी घ्यावं मला बाथरूमला जाण्यासाठी. मग बाथरूमला जाण्यासाठी मी पाणी घेतलं. इथं हौद भरलेला फुल टचोटीचा असतो, फुल भरलेला हौद.
इकडं खाली एक हौद आहे, वर एक हौद आहे. त्या हौदाचं पाणी घेऊन मी निघालो. म्हणलं आता बाथरूमहून यावं. बाथरूमला गेलो होतो मी. बाथरूमहून पुन्हा आलो. पुन्हा इकडं कामं चालू होते दुसऱ्यांचे, माझं काम बंद होतं. मी सुट्टीवरच होतो आज दिवस. सकाळ सकाळ म्हणलं व्हिडिओ बनवावं म्हणलं. सकाळ सकाळ बनवायला होतं दिवस निघण्याच्या अगोदर. दिवस बी निघाला नव्हता. तर दुसरे सगळे गाडीवाले काम करायला लागले होते, मी सुट्टीवर होतो. म्हणलं आता आपल्याला टाईम भेटला व्हिडिओ काढण्यासाठी, काढावं म्हणलं ना. असं तर टाईम भेटत नाही व्हिडिओ काढायला, ती लयच हे करावं लागतं. ती मोबाईल धरायचं जमतच नाही, हात सगळे ओले असते, तर चिखलानं भरलेले हात असते, त्याच्यामुळं ती व्हिडिओ काढताच येत नाही. सुट्टी असली तरच काढता येते व्हिडिओ, म्हणून त्याच्यामुळं व्हिडिओ मला टाकता पण येईना गेले तर ना काढता पण येईना गेले. तर टाकायला टाईम भेटा नाही तर काढायला हात भरायलेले असते, तर त्याच्यामुळं ती काढायची येत नाही व्हिडिओ. असं शूटिंग असं सुट्टीवर असलं की काढा येते व्हिडिओ, काय काय करायला काय काय नाही दिवसभर मी असं काढता येते सुट्टीवर असलं तर. ही आता लोक सगळे कामाला लागले, तर वीटभट्टीवर रचणारे बी आले, तर सगळे आता आताशी आले तर चालू आहे त्यांचं बी काम. लेकरं घेऊन बायका घेऊन कामाला येते सगळे सकाळ सकाळ. मग मी बी आलो होतो आता इकडे बाथरूम जायला लागलो घरी. घरी जावं म्हणलं, आता तोंड फिंड धुवावं, फ्रेश व्हावं म्हणलं, चहा पाणी करावं. चहा पाणी सकाळ सकाळ उठलं की लय पिऊ वाटते चहा पाणी. मग म्हणलं इथून जाता जाता म्हणलं ही भट्टी कशी, माल काल गेला होता 2 ट्रॅक्टर, तर एवढी दिसायला लागली म्हणलं, भारी दिसायला लागली भट्टी म्हणलं. माल आता खंगर चिटकलेला नाही काय नाही म्हणलं, मोकळा फट माल निघाला आहे. भट्टी बघत उभारलो होतो तर म्हणलं बघावं इथं इटा कशा निघल्यात मोकळ्या फट, सगळ्या लाल बुंद इटा आहेत काही, म्हणजे थोडंफार पांढरं इटाला कसं आलं आहे काय ती बघायला लागलो होतो. कुठं पांढरी इट आहे, कुठं थोडी लाल आहे. म्हणलं असं काय झालं असेल बाबा, म्हणलं झालं असेल. मग घरी आलो मी, ब्रश कोलगेट लालच होतं, मला पांढरं पाहिजे असते, तर आज लाल न दातं घासावं लागायला लागलेत मला. म्हणलं जाऊ दे आजच्या दिवस लाल न दातं घासू म्हणलं, उद्याच्याला बघू म्हणलं. मग दातं घासले मी. दातं घासल्याच्या नंतर मग पाणी ठेवायचं होतं, पाणी ठेवलं होतं मी त्या ह्याच्यावर गॅसवर ठेवावं म्हणलं. आता पाणीच नव्हतं म्हणलं, चुलीवर ठेवायला येईना गेलं. म्हणून मग काय केलं, पाणी आणलं थोडं गंधामध्ये आणि गॅस पेटवावं म्हणलं, त्याच्यावर ठेवावं तोंड धुवाय पुरतं पाणी. पुन्हा चुलीवर आंघोळीला पेटवायची चूल म्हणून आंघोळीला काय नाही म्हणलं. पण आताच थंडी लय वाजायला लागली, ती चूल पोटी पेटवायची म्हणलं की बाहेर गार लागायला म्हणलं, आता मध्ये ठेवावं गॅसवर तोंड धुवाय पुरतं किती लागते तोंड धुवायला पाणी. गॅस पेटवीला मी पाणी ठेवलं, तर दातं घासले. मग तर पुन्हा मग बायको उठली. बायको उठल्याच्या नंतर मग तिनं आणून दिलं पाणी, उतरून पुन्हा इसान केलं, गार टाकलं थोडं त्याच्यात पाणी. मग मी त्या पाण्यानं तोंड धुवलं, तोंड व्यवस्थित ही धुवलं. मित्रांनो धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल, thank you. आता मी तोंड धुवून चहा पिणार आहे.
तर चहा बी आता कॅल करती बायको. मी आता चहा पिणार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. ही तोंड ही मी धुवून तयार झालो होतो चहा पिण्यासाठी. चहा झाला होता तयार. मी तर का चहा पिण्याच्या अगोदर काय केलं होतं, व्हिडिओ काढायची नाही गेलं ती तोच पुडा बी फोडाही नाही गेला. मग तोसं खाल्ले होते म्हणजे एक पुडा 10 रुपयाला एक पुडा आणला होता मी. तोसं खाल्ले त्या वाटीमध्ये. पुन्हा चहा पिताना एका हातानं मोबाईल धरला, पुन्हा काढले व्हिडिओ. एक 10 रुपयाला तोस.